Raigad जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचा 97वा वर्धापन दिन आज लाखो भीम अनुयायांच्या उपस्थितीत संपन्न झाला. महाडचे आमदार भरत गोगावले, जिल्हाधिकारी किशन जावळे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आदींसह राजकीय पक्ष संघटनांच्या नेत्यांनी चवदार तळे येथे जाऊन बाबासाहेबांना अभिवादन केले. 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या समाज बांधवांना पाण्याचा हक्क मिळवून देण्यासाठी महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. या ऐतिहासिक घटनेला यंदा 97 वर्षे पूर्ण झाली. दरवर्षी या दिवशी लाखो आंबेडकरी अनुयायी चवदार तळे येथे येऊन सत्याग्रहाच्या आठवणींना उजाळा देतात. आज सकाळी चवदार तळे येथे प्रशासनाकडून मानवंदना देण्यात आली. परिसरात दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक संघटना, राजकीय पक्षांचे प्रमुख यांच्यासह देशभरातून लाखो आंबेडकरी अनुयायी आज महाड येथे दाखल झाले होते. BPN bureau रिपोर्टसाठी विजय यशबुत्त.